वाव, छान आपला बहुगुणी बहुउपयोगी असा विड्याच्या पानांचा पानचुरा तयार झालेला आहे. मधुर वर्णाची अशी गुंजेचा पाला आणि बहुत विविध वस्तू मी वापरलेल्या आहेत. अगदी आयुर्वेदिक पद्धतीने मी हा पानचुरा बनवलेला आहे. तर चला करून बघूया.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी तयार करत आहे पानचुरा. तर आमच्या इथे विड्याचं भिंतीवर झाड आहे, त्याची मी पानं काढून घेत आहे.
ही आहेत विड्याची पानं.
तर इथे बघा, वेलीवर भरपूर प्रमाणात विड्याची पानं आहेत.
तर याच्यापासून मी बनवणार आहे.
तर इथे मी टोपलीमध्ये काढून घेते. इथे भरपूर प्रमाणात पानं आहेत. तर मोठी मोठी पानं मी काढून घेत आहे. तर भरपूर प्रमाणात मी अशी पानं स्वच्छ धुवून घेतली आणि काढून घेतली.
ही आहेत विड्याची पानं. हे आहे गुंजेचा पाला. आपण हे दोन्ही साहित्य सुकवणार आहोत. इथे गुंजेचा पाला सुकत ठेवलेला आहे आणि ही विड्याची पानं आपण सुकत ठेवणार आहोत उन्हात. इथे विड्याची पानं सुकलेली आहेत, गुंजेचा पालासुद्धा सुकलेला आहे. ते साहित्य बघूया.
इथे मी आमच्या घरगुतीच असं दालचिनीचं झाड तोडलं होतं. तर 2 तुकडे दालचिनीचे घेतलेले आहेत, 2 सुंठेचे तुकडे घेतलेले आहेत, मिरी 8 ते 10 दाणे आणि इथे ज्येष्ठमध घेतलेला आहे पाव वाटी, 20 ते 25 वेलचीचे दाणे, 1 वाटी धणे डाळ आणि त्याच्यापेक्षा मोठी अशी पाऊण वाटी बडीशेप घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं ते मोठी वाटी भरून घेतले, अर्धा जायफळ घेतलेला आहे, 9 ते 10 लवंगा घेतलेल्या आहेत आणि इथे 2 चिमूट भरेल असं चुना घेतलेला आहे आणि थोडंसं कात घेतलेला आहे.
तर आपण पहिल्यांदा सुंठ आणि जायफळ बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घेणार आहोत. इथे मी जायफळ आणि कात यांची पावडर करून घेतलेली आहे. विड्याच्या पानांचं आणि गुंजेच्या पानाचं पावडर करून ठेवली, सुंठेची पावडर करून ठेवली आणि मी इथे कढईमध्ये खोबरं तांबूस रंगावर भाजून घेणार आहे आणि त्याचंसुद्धा बारीक चूर्ण करून घेणार आहे, जाडसर असं चूर्ण. इथे बडीशेप भाजून घ्यायची आहे. छान तांबूस रंगावर येईपर्यंत बडीशेप भाजून घेतली. धणे डाळ भाजून घ्यायची आहे. छान धणे डाळ भाजून घेतली आणि त्यानंतर वेलची, दालचिनीचे 2 तुकडे, लवंगा 9-10 आणि 9-10 मिरीदाणे, हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्य भाजून झालं की आपण मिक्सरमध्ये सर्व साहित्य बारीक करून घेणार आहोत. अगदी जाडसर असं साहित्य, बडीशेप, धण्या डाळ, वेलची, जायफळ सर्व बारीक करून घेणार आहोत. हे बघा, गुंजेची फळं अशी असतात लाल भडक आणि ही पानं अगदी मधुर गोड अशी पानं असतात. आणि हे सर्व साहित्य आपण जाडसर वाटून घेणार आहोत. बघा, छान असं जाडसर पावडर केलेले आहे. सर्व साहित्य आयुर्वेदिक आहे. बडीशेप मुखशुद्धीसाठी उपयोगी आहे. चुना कॅल्शियम वाढवतो. विड्याची पानं सर्दी खोकला त्याच्यासाठी घशाचे खवखव कमी होते. आणि ही ज्येष्ठमध, ज्येष्ठमधाने घशाचा पातळ कफ कमी होतो, घसा साफ होतो. सुंठेने पण खोकला कमी होतो, सर्दी खोकल्यासाठी आणि थंडीत उपयोगी असं. विड्याच्या पानामध्ये सर्दी खोकला कमी होतो. आणि गुंजेच्या पाला हा मधुमेहीसाठी खूप उपयुक्त असा पाला आणि औषधीसुद्धा आहे. तर हे सर्व साहित्य मी एकत्र करून घेतलेलं आहे. इथे गुंजेचा पाला मी टाकते कारण तो मधुर गोड वरणाचा आहे, त्याच्यामुळे छान अशी टेस्ट येते. No sugar, no chemical.
आणि इथे आपला बघा पानचुरा तयार होत आलेला आहे. अगदी मी 2 बाउल भरलेले आहेत आणि मी टेस्ट करून बघते. वाव, खूप छान. वाव, किती छान हिरवगार असं पानचुरा आपलं तयार झालेलं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये विड्याची पानं, गुंजीचा पाला आणि अजून इतर आयुर्वेदिक वस्तू मी टाकलेल्या आहेत.
तोपर्यंत भेटूया.
चला बघूया.